नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा किती मस्त दुधी भोपळ्याचा हलवा आपला तयार झालेला आहे. बिना खव्याचा, नो मिल्क पावडर नो खवा, फक्त एक वाटी दूध, दुधापासून मस्त खवा. चला आपण बनवूया. मी इथे कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलं आहे. इथं 2 चमचे तुपानंतर आपण टाकूया दुधी भोपळा. मी हा किसून घेतला नाहीये, जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं न किसता गाजराचा हलवा, तसंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लौकी कट करून मिक्सरमधून आबडधोबड आबडधोबड काढून घेतलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आम्ही परतून घेतलेला आहे. अजून थोडासा छान आपण परतून घेऊया, म्हणजे त्याचं एक पाण्याचा एक अंश असतो ना, तो काढून टाकायचा. मी ते एका साईडला लोखंडाच्या कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं, 1 चम्मच तूप घेतले. त्याच्यामध्ये 10 ते 12 बदाम आणि मनुके आपण छान परतून घेऊया. एकदम क्रिस्पी क्रिस्पी तळून घ्यायच्या. बघा छान एकदम तुपामध्ये परतून हळूहळू एकदम लो फ्लेमवर तळून घ्यायचे, नाही तर हाय फ्लेम ते करपू शकतात. तर आता हे झाल्यासारखे वाटतात. तर आपण थोडंसं मनुके बघा, मनुके पण फुगलेले आहेत आपले. तर आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये. ती मगाशी जी वाटी होती त्याच्यामध्येच मी काढून घेते. एकदम पौष्टिक हलवा असा आहे हा. लहान मुलांना ते म्हाताऱ्या माणसांना सुद्धा खातील, खूप छान. इथे मी अर्धी वाटी, अर्धा कप, 1/4 कप टाकलेला आहे. आणि हा 1/4 कप म्हणजे अर्धाच कप. आणि त्यामध्ये एक दुधावरची साय घेतली मी, म्हणजे अर्धा लिटर दूध होतं त्याच्यावरची साय, एक वाटी आणि 2 चमचे साय, बस एवढंच. याच्यामध्ये एकदम टेस्टी खवा होऊन जातो. अजिबात खव्याची गरज नाही ना मिल्क पावडरची गरज नाही. हे बघा आता 5 ते 10 मिनिटं मस्तपैकी आपण वाफवून घेतलेलं आहे. एकदम मस्त आपला हलवा तयार झालेला आहे. त्यामध्ये मी साखर टाकते. मी ते 1/4 कप घेतलं आहे. तुम्ही जसं गोड आहे, जशी क्वांटिटी आहे तसं कमी जास्त घेऊ शकतात. मस्तपैकी हलवून घेऊया. थोडंसं हे आता जरा पातळ वाटत आहे, पण एकदा हलवा आपला शिजला की मग छान होऊन जाईल. आपण याला एक 5 मिनिटं झाकून मस्तपैकी शिजवून घेऊया हा हलवा आपला.
हा बघा आपला हलवा, हा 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 मस्त वाफळलेला आहे. छान त्याच्यामध्ये साखर वगैरे मिक्स झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये आता टाकून घेऊयात विलायची पावडर. एक छोटे चम्मच विलायची पावडर एकदम लास्टला टाकायची. आणि आता ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. मी बदाम आणि मनुके घेतलेत फक्त. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते ड्रायफ्रुट्स, पिस्ता वगैरे, बदाम, काजू घेऊ शकता. एकदम छान आता हलवून घेऊ. एकदम छान एकजीव झालंय हे. आपण एक 2 मिनिटं फक्त झाकून ठेवून एक वाफ काढूया. आपला हलवा एकदम रेडी झालेला आहे. मी इथे एक चिमूट मीठ टाकलेलं आहे. मिठाने आपली कोणतीही गोड वस्तू अधिक चविष्ट लागते, त्याच्यामुळं आवर्जून तुम्ही मीठ टाका. तर आपला हलवा इथे एकदम रेडी झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्याशी शेअर करा.